नमस्कार, मी निकिता पाटील आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी न्यूज. जाणून घेऊयात आजच्या काही ठळक घडामोडी.
विटा येथे अंगणवाडी सेविकांचा आक्रोश, साखळी उपोषण. अंगणवाडी सेविकांच्या विविध मागण्यांसाठी विटा येथे साखळी उपोषण. अंगणवाडी सेविकांचा प्रलंबित प्रश्न व विविध मागण्यांसाठी खानापूर तालुक्यातील अंगणवाडी सेविकांनी विटा येथे आज साखळी उपोषण केले. मंत्री महोदय व राज्य सरकारकडून अंगणवाडी सेविकांना वारंवार आश्वासन देऊन दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र अंगणवाडी सेविका आपल्या कामाशी प्रामाणिक राहून कर्तव्य बजावत आहेत. मात्र या सगळ्या गोष्टींचा राज्य सरकार व मंत्रिमंडळ यांना विसर पडला आहे. राज्य सरकारने अंगणवाडी सेविकांच्या प्रलंबित मागण्या तातडीने पूर्ण कराव्या या मागणीसाठी आज विटा येथे मोठ्या प्रमाणात साखळी उपोषण करण्यात आले. यावेळी विटा येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून पेट्रोल पंपापर्यंत साखळी उपोषणाची रांग पाहायला मिळाली. यावेळी राज्य सरकार व मंत्र्यांच्या विषयी अंगणवाडी सेविकांनी आक्रोश व्यक्त केला. अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनाची तीव्रता वाढत असल्याचे पाहून येथील तहसीलदारांनी आंदोलनस्थळी भेट देऊन अंगणवाडी सेविकांच्या विविध मागण्यांचे निवेदन स्वीकारले व शासन दरबारी मागण्या मांडणार असल्याचे आश्वासन दिले. महाराष्ट्र मराठी न्यूज प्रतिनिधी आबासाहेब चव्हाण, विटा.
नमस्कार, मी छाया यशवंत सूर्यवंशी, खानापूर तालुका बलवडी. खानापूर तालुक्यातून पंचायत समिती तहसीलदार कचेरीच्या समोर आम्ही धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहे आणि आमची सरकारला एकच विनंती आहे की आमच्या मागण्या रास्त असून आम्ही एक किमान आमच्या तीन मागण्या प्रमुख आहेत, त्या तरी मागण्या मान्य कराव्या अशी शासनाला सगळ्या आमच्या तालुका नव्हे राज्यातील सर्व अंगणवाडी सेविकेच्या वतीनं मी स- सरकारला कळकळीनं विनंती करते की आम्हाला मानधन नको, वेतन द्यावे, भाऊबीज नको, बोनस द्यावा आणि रिटायरमेंटच्या वेळेला पेन्शन योजना लागूच करावी. कारण रिटायर झाल्यानंतर एका गोळीसाठी एक आमची भगिनी महाग असते, त्यामुळं तिला रिटायरच्या वेळेला पेन्शन योजना ही लागू झालीच पाहिजे. ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. ह्या सरकारने खरं शासनाने विचारात घ्याव्या यासाठी आम्ही खरं हे आंदोलन केलंय. शासनानं आमचा चार डिसेंबरपासून आम्ही आंदोलनासाठी उतरलोय, पण आमची काहीच मागणी मान्य केलेली नाही. सकारात्मक विचार करतो करतो नको, आम्हाला जी आर निघू द्या, एखाद्या तरी पेन्शन योजनेचा तरी जी आर निघावा, एवढी आमच्या माफक अपेक्षा आहेत. आमच्या काही जास्त अशा अपेक्षा नाहीत की आम्हाला सगळं द्यावं असं नाही म्हणत. आम्ही सगळी कामं तुम्ही काय सांगता शासन ते आम्ही करतोय, मान्य करून करतोय, प्रामाणिकपणानं करतोय. तसं आम्हाला प्रामाणिकपणानं मानधनाऐवजी वेतन द्यावं आणि भाऊबीज नको आहे. भाऊबीज तुम्ही भाव आता आहे, उद्या दुसरा भाव आला तो कमी जास्त देणार, त्याच्यापेक्षा आम्हाला भाऊबीजच नको, बोनस द्यावा आणि पेन्शन योजना लागू करावी. एवढी माफक मागण्या मान्य कराव्या आमच्या, ही कळकळीची विनंती करून मी इथंच थांबते. जय हिंद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा. सह्याद्री फर्निचर घेऊन आला आहे तुमचं घर सजवण्यासाठी तुमच्या बजेटमध्ये आकर्षक शोकेस, बेड, सोफा सेट, दिवाण, डायनिंग टेबल आणि खुर्ची मिळण्याचे सर्वात मोठे दालन. आमचा पत्ता Sahyadri furniture and gift, Sangli Tasgaon road, Kavathe Ekant.